नमस्कार, दीप्ती रेसिपीमध्ये आज आपलं स्वागत आहे आणि सगळ्यांना हॅपी होळी. आणि आज मी स्टॉल लावलेला आहे, कारण की सकाळी काय एवढं सकाळी सकाळी कोण होळी खेळत नाही, रंगपंचमी खेळत नाही, त्यामुळे स्टॉल लावलेला आहे. तर आत्तापर्यंत माझा 60 रुपये बिझनेस झालेला आहे आणि कालचा माझा 245 रुपयाचा बिझनेस झाला. माझ्या मते काल खूप छान झाला. गणपती बाप्पा असंच मला तुझा आशीर्वाद माझ्यावरती असू दे. तर आज मी काय काय मेनू आणलेले आहे ते तुम्हाला दाखवते. माहिती आहे मी चाय आणते. हां, आणि हे थालीपीठ आणलेलं आहे. थालीपीठच्या खाली मी हे आंबोळ्या आणलेले आहे आणि हे कोथिंबीर वडी, चण्याच्या डाळीची भजी, इडली. आज मी सगळं थोडं थोडं जास्त घेऊन आले. आणि ही चटणी, शेंगदाण्याची चटणी आणले. मला एक कस्टमरने सांगितले शेंगदाण्याची चटणी देखील ठेवा, तर ती छान लागते थालीपीठासोबत, त्यामुळे मी ही ठेवलेली आहे. आणि लोणचं तर आपलं असतंच, तर ते सगळ्यांचे टेस्ट वेगवेगळे असतात, त्या हिशोबाने मी हे सगळं आणलेलं आहे. आणि हे मी आज बोर्ड लिहून ठेवलेलं आहे, पाहू शकता. असा माझा स्टॉल आहे. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका प्लीज. तुमच्या एक सबस्क्राईबमुळे मला अजून उत्साह येतो की म्हणजे अजून मी काहीतरी केलं पाहिजे, आणि लाईकमुळे देखील मला होतंच की बाबा मी नवनवीन अजून व्हिडिओ बनवेन किंवा प्रत्येक रेसिपीची व्हिडिओ टाकेन. आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला कोणती रेसिपीची व्हिडिओ हवी, ते रेसिपीची व्हिडिओ मी नक्की टाकेन. माझ्या वेळात वेळ काढून मी ती रेसिपीची व्हिडिओ शूट करून तुम्हाला नक्की पाठवेन. असेच सहकार्य करत राहा. नमस्कार आणि सगळ्यांना हॅपी होळी.